आता सांगलीकरांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, कृष्णा नदीची पातळी ही आता इशारा पातळीच्या जवळ पोहोचली आहे. कृष्णा नदीची पाणी पातळी ही 39 फूट 11 इंचावर पोहोचलेली आहे. गेल्या 24 तासामध्ये कृष्णा नदीची पाणी पातळी फक्त 1 इंचानं उतरली आहे. त्यामुळे प्रशासनानं नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. तर पूरपट्ट्यातील अनेक कुटुंब अद्यापही स्थलांतरित झालेली असल्याची माहिती मिळते. तर आपण ही सध्याची सांगलीतली महत्त्वाची दृश्य पाहतोय. कृष्णा नदीची पाणी पातळी ही 29 फूट 11 इंचावर पोहोचलेली आहे. पूरपट्ट्यातील अनेक कुटुंबांचं सध्या स्थलांतरही झालंय. सतर्कतेच्या सूचना प्रशासनानं दिल्या आहेत. आता सांगलीकरांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, कृष्णा नदीची पातळी ही आता इशारा पातळीच्या जवळ पोहोचली आहे. कृष्णा नदीची पाणी पातळी ही 39 फूट 11 इंचावर पोहोचलेली आहे. गेल्या 24 तासामध्ये कृष्णा नदीची पाणी पातळी फक्त 1 इंचानं उतरली आहे. त्यामुळे प्रशासनानं नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. तर पूरपट्ट्यातील अनेक कुटुंब अद्यापही स्थलांतरित झालेली असल्याची माहिती मिळते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.